नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो मेथीचे लाडू आणि ते पण पौष्टिक असे थंडीमध्ये. आणि त्याच्यामध्ये आम्ही काय काय साहित्य वापरणार आणि कृती काय आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
नमस्कार, आज मी मेथीच्या लाडवांचे मी साहित्य दाखवते तुम्हाला कशा प्रमाणात घ्यायचं आहे ते. हे बघा, आता ही चण्याची डाळ अर्धा किलो आणि मुगाची डाळ अर्धा किलो चांगली खमंग अशी भाजून घेतलेली आहे आणि त्याचं मी मिक्सरवर हे वाटण केलं आहे. बघा, खरखरीत असं होतं. हे पीठ तयार केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, मेथी 20 ग्रॅम आहे मेथी. त्याच्यानंतर ही 200 ग्रॅम हलीम, पाव किलो डिंक, मनुका, काळी मनुका आहे ती, ही चांगली असतात, पौष्टिक आहे ती. हे खारीक बारीक मग मी पुढंच आणलेली आहे, पाव किलो पूड आहे ही. हे बदाम, काजू, सुकं खोबरं 2 वाटे आहे सुकं खोबरं, आणि हे मखाना.
मखाना पण पौष्टिक असतात ना?
मखाना पौष्टिक आहे, लाडवात अगदी चांगले असतात. आणि ते भाजून त्याचं पीठ करायचं. हे सगळं आता आपण तुपात भाजून घ्यायचं तुपात, आणि हे सगळं आपण मिक्सरला लावायचं आहे.
आणि घेतलंय तूप,
आणि हे तूप आहे आणि हे गूळ आहे. आता 1 किलो पीठ आहे ना, ते 1 किलो पाऊण किलो गूळ घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे साहित्य आहे.
अशा प्रकारे हे साहित्य आहे.
तर आपण आता कृतीला सुरुवात करूया.
आहे ना, भरपूर तूप घालायचं कारण तूप लागणारच.
तर आता आपण किती तरी तूप? एक वाटी.
एक वाटीभर तूप घालायचं.
तर आता आपण तूप घातलंय. तर यामध्ये आपण आता काय काय भाजणार आहोत?
आता आपण ना हे फुलवून घ्यायचे हलीम. ही हलीम आहे ना, डिंक, हा, हे डिंक आहे ना फुलवून घ्यायची.
डिंक.
आणि त्यानंतर हे थोडं थोडं हे मेथी थांब, हे तापलं पाहिजे, वितळलं नाही अजून. हलीम.
तर आता आपण तूप तापलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये डिंक टाकलेले आहेत. तर जरा फुलवून घ्यायची.
हे डिंक असा ना फुलवून फुलवून घ्यायचा आणि तो थोडा थोडा टाकायचा.
गॅस कमी कर.
हा, नाही तर मग तो काय होतो माहितीये,
जास्त करपवायचं नाही.
करपवायचं नाही, फुलवायचं.
आणि गॅस पण थोडा कमी ठेवायचा, नाही तर मग ते करपण्याची शक्यता असते. तर असे आपण सगळे डिंक फुलवून घेऊया. तर आपण हे डिंक सगळे भाजून घेतले आहेत, फुलवून घेतले आहेत. तर हे डिंक आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, म्हणजे आपल्या हाडांमध्ये चिकटपणा यायला मदत करतात. तर हे लाडवांमध्ये टाकल्यास.
तर आता आपण काजू आणि बदाम पण हे प्रॉपर भाजून घेऊया, म्हणजे त्या खवटपणा नाही येणार.
खटपणा येत नाही, चांगले हे होतात.
क्रिस्पी. आणि तर आपण आता हे सगळे असे पदार्थ सगळे भाजून घेऊया. अजून काय काय भाजायचं आपल्याला?
अजून आता हे मखाने पण भाजायचे आहेत, मेथी भाजायची आहे, हलीम सगळं, खोबरं सुकं सगळं भाजूनच घ्यायचे, तेलात तळून घ्यायचं असं.
मखाने पण
मग ते की नाही खमंग लाडू होतात त्याचे. तुम्ही भाजलात नाही तर खवटपणा होणार, सगळं खवट होतं ते.
तर आपण पहिले सगळे जिन्नस आहेत ते भाजून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवतो की किती प्रमाणात भाजायचे आहेत त्याला. आपण हालीम पण भाजून घेऊया आता. तर आता आपण हे सुकं खोबरं भाजून घेऊया.
त्याच्यात लगेच सुकं खोबरं भाजायचं, त्याच्यानंतर लगेच हे टाकायचं, म्हणजे हे खारीक, खारीकची पावडर आहे ना, ती पण टाकून घ्यायची.
ही बाजारात तुम्हाला डायरेक्ट उपलब्ध होते ना?
बाजारातून तशी पुढंच आणली आहे. आता ते पण टाकून घ्यायची बघा. खारीक, खारीक पावडर आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित भाजलं जातं त्याच्यात.
तर आपण हे मखाणे भाजून घेऊया. मखाणे पण पौष्टिक असतात.
मखाणे खूप पौष्टिक असतात. मखाणा महाग आहे हा, हा 50 ग्रॅम आहे.
ह्याने टाकल्याने काय होतं लाडू?
लाडू छान बनतात आणि पौष्टिक आहेत.
कुरकुरीत असता बनतात की
खुसखुशीत असे लाडू नरमच बनणार, तसं नाही. लाडू असायचे लाडू, पण ही पावडर करायची याची, असे अख्खे नाही टाकायचे, ते भाजायचे आणि मिक्सरला लावायचं. मिक्सरला पावडर झाली की त्याच्यात टाकायचं. आता तुम्हाला माहिती आहे हे आहे ना आता.
आता आपण मेथी पण भाजून घेऊया. मखाणे भाजून झालेले आहेत आपले.
आता तूप घालायचं आणि पीठ आहे ना ते परतून घ्यायचं फक्त. नंतर मी थंड झाले गूळ मिक्स करून मिक्सरला लावून घ्यायचं फिरवून, म्हणजे एक जीव होतो तो. फक्त पीठ आणि गूळ, बाकी काय नाही.
मनुके पण टाक ना त्याच्यात.
मनुके नको त्याच्यात, मनुके कोणाला आवडतात कोणाला नाही, तसं लावावं लागते मग मनुका.
तर बघा आता आपण असे जिन्नस सगळे भाजून घेतले, डिंक आणि बदाम,
बदाम, काजू, मेथी, मेथी बारीक करायची आहे मिक्सरला लावून.
हा, मेथी आता आपण भाजून घेतली, बारीक करायची.
हे सुकं खोबरं आणि खारीक हे भाजून घेतलंय, हालीम भाजून घेतलंय. आता एक काम करायचं आहे मात्र, हालीम आहे ना डिंक आहे ना तो चांगला असा बारीक करून घ्यायचा.
आणि आपण मखाने पण मिक्सरला लावून बारीक करून आतमध्ये टाकणार आहे.
आणि हां, हे मखाने पण बघा भाजून घेतले छान.
हां,
हां, हे आता मिक्सरला लावून घ्यायचे आणि हे पीठ जे आहे ना ते परतून घ्यायचं तुपात.
हे बेसन कसलं पीठ आहे?
हे चणा डाळ आणि हे मुगाची डाळ अर्धा अर्धा किलो, म्हणजे 1 किलो पीठ आहे हे.
तर आता आपण हे तुपात,
आपण हे तुपात असं परतून घ्यायचं आणि नंतर गूळ मिक्स करायचं. परत एक मिक्सरला फिरवून घ्यायचं, एक जीव होतो मग, म्हणून ह्याला मिक्सरला फिरवायचं.
अच्छा,
हे किसलेलं गूळ आहेच.
तर आता आपण पीठ तुपामध्ये भाजून घेतलं आहे. तर आता आपण हे जे गूळ आहे किसलेलं, तर ते गूळ टाकायचं आणि थोडं परतून घ्यायचं आणि नंतर मग हे मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचं ना.
गॅस बंद आहे. हा, गॅस दाखवू नको.
हां, गॅस तर बंद आहे.
हे आता फक्त मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवायचं, म्हणजे एक जीव होणार. ते गुठळ्या राहत नाहीत म्हणून मिक्सरला लावायचं.
तर बघा, हे आपलं गूळ आणि पीठ मिक्स केलेलं आणि मिक्सरला लावून बघा कलर कसा चेंज झाला, म्हणजे प्रॉपर ते एकजीव झालं आहे गूळ आणि मग असंच आपण पण मिक्सरला लावून घ्यायचं.
गूळ आणि पीठ मिक्स केलं आहे गुळाचं
तर आपण हे सगळं असं पीठ आणि गूळ आहे ते एकजीव करून घेऊया.
टाकायचे.
तर आपण हे मखाने पण आता बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर बघा, अशी एवढी पावडर करायची पातळ. आता अजून काय बारीक करायचं आपल्याला?
आता काजू आणि बदाम बारीक करायचे.
तर आपण आता काजू आणि बदाम पण बारीक करून घेऊया.
आणि हे फक्त दाखवते मी कशा हाताने हे करायचे करायचे.
तर बघा, हे पण काजू आणि बदामची पेस्ट पण केली आहे आणि मुलांना म्हणजे समजत पण नाही की काय टाकलं आहे,
हे असं खायला बरं, संपूर्ण मिक्स होतं ना त्याच्यात लाडवात. हां, मुलांनाही कळत नाही, मुलं मग काय काय खात नाहीत मुलं.
काढून टाकतात काजू बिजू.
हो,
तर बघा, डिंक कसा आपण वाटीच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचं.
असंच बारीक करायचा, ते मिक्सरला लावायचं नाही. कसं दाताखाली मिळतं चांगलं असं आणि छान वाटतं खायला लाडू.
कुरकुरीत आणि काही चिटकू नये म्हणून आपण असे बारीक करून घ्यायचे, नाही तर ते दाताला चिटकत राहणार. आपण हे मिक्सरला लावायचे नाहीत, कारण ते मिक्सरला लावले तर त्याचं पाणी पाणी होणार, म्हणून आपण हे असं वाटीच्या सहाय्याने बारीक करायचं.
रुपये एक लाडू हा.
तर आपण हे डिंकाचे लाडू बाहेर जर घ्यायला गेलो तर एक 40 रुपये असा पडतो आणि जर आपण घरात केले तर
घरात आपल्याला खूप फायदेशीर पडतात. पण असे जिन्नस घालायचे पौष्टिक आपण स्वतः करायचे.
हां, आणि म्हणजे आपल्याला माहिती पडतात की आपण किती प्रमाणात काय घालतोय.
हां हां
आता विकत घेतो तेव्हा आपल्याला समजत नाही की बाबा ह्याच्यात तूप यूज केलं आहे नाही केलं आहे.
हां, हे आपलं कसं तूप वगैरे चांगलं किंवा हे सगळं व्यवस्थित सामान आपण घालतो, व्यवस्थित भाजतो, निवडतो, छान घरातल्या घरच्या घरी होतं. हे प्रमाण बघून करा तुम्ही.
आता हे मिक्सअप करायचं. आता पीठ पण टाकायचं ना त्याच्यात.
हां हां, हे आता सगळं मिक्स झालं. आता पीठ मिक्स करायचं. हे सगळं आपण मिक्सरला लावून घेतलं आहे. मखाणा वगैरे.
मखाना, हालीम.
हालीम हालीम लावायचं नाही. हालीम आहे बघा, हालीम असाच ठेवायचा.
अच्छा,
हा बघा,
मेथी लावली. मेथी,
मेथी फक्त लावायची.
मेथी, मखाने आणि
काजू बदाम मिक्सरला लावून घ्यायची.
पीठ आणि गूळ.
पीठ आपण ना ह्यालाच करायचं, चक्कीवर नाही द्यायचं. मिक्सरला छान पीठ होतं. 1 किलोचे लाडू घरच्या घरी सुंदर बनतात. हे बघा किती लाडू होतील बघायचे. 70 लाडू तर 70 लाडू होणारच.
तरी पण हे सामान म्हणजे आपल्याला कितीपर्यंत पडलं हे? 1000च्या आसपास.
हो, 1000च्या वर जातो, 1000-1200पर्यंत जातं. आणखीन जास्त घातलं तर 1.5, आणखीन जास्त थोडं घातलं तर तुम्ही समजा 50 ग्राम हे घातले ना मखाणा, तर आपण 100 ग्राम घालायचे.
म्हणजे ते 1 किलोचं सामान आहे ना हे सगळं.
जेवढे घालाल चांगलं भरपूर सामान तर आणखीन चांगलं.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर मग गरम तूप हे करून.
जास्त आणखीन सामान घातलं 1,500-2,000 रुपये लागतात सामाना, 1800 रुपये तरी लागतातच. कारण तूप त्याला जवळजवळ 1 किलो 1.25 किलो तूप लागतं लाडवाला.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं
आता मिक्स करून घ्यायचं आणि तूप टाकायचं त्याच्यात गरम करून, लाडू वळून घ्यायचे.
आणि मग लाडू वळायला. अच्छा, चला आपण हे पहिलं मिक्स करून घ्या, चांगलं एकजीव करूया. आपण किती टाकणार आता हे?
0.75 किलो लागणार तूप. हे बघ.
अच्छा,
हां, म्हणजे कसं ते मगाशी झालं ना, आता एवढं
मगाशी आपण किती एक वाटी टाकलेलं.
2 वाट्या टाकल्या.
हां, तर आपण स्टार्टिंगला 2 वाटी भाजायला घेतलेलं आणि आता हे पूर्ण आता वळायला लाडू 0.75 वाटी आपण हे तूप गरम करतोय.
आता एक 1 किलोला बरोबर 0.75 किलो तूप लागतं.
पाऊण किलो, पाऊण किलो.
जसं तूप यूज कराल तेवढे पौष्टिक लाडू होतात आपले.
हां हां, आता वितळायचं आणि त्याच्यात घालायचं.
आणि जास्त पण नाही यूज करायचं की नाही तर मग ते नरम होतील. आता बघा आपण हे आता तूप थोडं वितळून घेतलं आहे,
वितळून घेतलं, उकळवलं नाही, वितळून घेतलं आहे ते सगळं असं घालायचं.
सारणमध्ये टाकायचं आपलं लाडवाच्या. आणि आता याला एकजीव करायचं आणि नंतर मग आपण हे लाडू वळून घेणार.
वळून घ्यायचे.
तर चला आपण हे पहिलं पूर्ण परत एकजीव करूया तुपात. तर बघा आपण हे तुपात असं प्रॉपर मळून घेतो आहे. तर बघा आपण असं मळून घेतो आहे आणि असे आपण लाडू बनवतो आहे बघा. तर बघा याच्यात सगळे जिन्नस काही दिसत आहेत ना, डिंक, हालीम. तुम्ही याला काजू पण लावू शकता अर्धे कटिंग करून ना वरती डेकोरेटिव्ह.
मोठ्या माणसांना चालून जातं, लहान मुलं खात नाहीत ना, म्हणून आपण सगळं बारीक करून टाकायचं.
हां, तर अशा प्रकारे आपण हे लाडू सगळे वळून घेऊया.
मग छान प्रकारे असे लाडू होतात. तूप मात्र तुम्हाला मी प्रमाण सांगते, 1 किलोला 0.75 किलो तूप लागतंच लागतं. हां
आणि वळताना म्हणजे आपल्याला जसं तूप यूज होईल तसं टाकायचं.
हां हां, तूप कमी वाटतंय तर आपण वितळून ठेवायचं आणि टाकायचं पीठ असं, आणि असे वळायचे.
म्हणजे आता आपल्याला वाटलं की पीठ, हां, आणि मग असे वळायचे. तर चला आपण हे सगळे लाडू वळून घेऊया ना.
आता सगळं लाडू वळून घेऊया.
आता आपले पौष्टिक असे मेथीचे लाडू रेडी झालेले आहेत आणि बघा छान दिसत आहेत असे. आणि एक एक आम्ही पौष्टिक असे पदार्थ आपण त्याच्यात यूज केले आहेत, हालीम, डिंक, मेथी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या घरात लहान मुलांना आवर्जून द्या. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.